डोंबिवली पूर्व येथील Vastu Umbartha हे लाकडी उंबरठ्यांचे विशेष शॉप वास्तुशास्त्रानुसार घराचे उंबरठे तयार करण्यासाठी प्रसिद्ध आहे. घराचा उंबरठा म्हणजे केवळ दरवाजाचा भाग नसून तो घरात प्रवेश करणाऱ्या ऊर्जेचा मुख्य मार्ग मानला जातो. त्यामुळे योग्य उंची, योग्य लाकूड आणि अचूक माप यांना वास्तुशास्त्रात खूप महत्त्व दिले जाते. हे शॉप गुणवत्तापूर्ण लाकडापासून मजबूत आणि टिकाऊ उंबरठे तयार करतात. अनेक ग्राहकांनी येथे बनवलेले उंबरठे आपल्या घरासाठी निवडले आहेत. विशेष म्हणजे भारतातील महान क्रिकेटपटू Sachin Tendulkar यांनीही येथून उंबरठा विकत घेतल्याची माहिती सांगितली जाते.
नमस्कार मंडळी, मी अक्षदा मयुराज पुन्हा एक नवीन ब्लॉग, नवीन इन्फॉर्मेशन तुमच्या समोर घेऊन आलेली आहे. आणि आजचा ब्लॉग खूप विशेष आहे, कारण की वास्तुशास्त्रानुसार घराचा उंबरठा कसा असला पाहिजे हे या ब्लॉगमध्ये आज तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ बघा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अक्षदा आणि मयूर या चॅनलवर असंच प्रेम करत राहा. तर घराचा उंबरठा म्हणजे घराचा दाराचा भाग नाही, तर ती एक सकारात्मक ऊर्जा, सुरक्षितता आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. घराच्या उंबरठ्याला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण की त्याच मार्गाने आपल्या घरात एक निगेटिव्ह म्हणा किंवा पॉझिटिव्ह म्हणा एनर्जी घरात येते आणि ती निगेटिव्ह एनर्जी रोखण्यासाठी आपल्याला कशा पद्धतीचे उंबरठे असले पाहिजेत ते बघूया. चला, नमस्कार मंडळी, तर चला व्हिडिओ सुरू केलेली आहे आणि आज शिवजयंती निमित्त हा सुंदर एक विषय आपल्याला मिळालेला आहे आणि महाराजांचं दर्शन पण झालेलं आहे. आणि ताई, Vastu Umbartha हे शॉप तुम्ही बघता का, तुम्ही हँडल करता?
बोला ना. हां. ॲक्च्युली हे शॉप मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघंही हँडल करतो.
हां, ओके,
ठीक आहे, पण आज ते जरा कामानिमित्त बाहेर असल्यामुळे तुम्हाला जी माहिती लागणार आहे ती आज सगळी मीच देणार आहे.
अच्छा अच्छा, ओके. आपलं नाव?
माझं नाव आहे अविका, अविका विनीत गवाळकर.
ओके, चला तर व्हिडिओला सुरू करूया आणि Vastu Umbartha म्हणजे नक्की काय ते जाणून घेऊया. आणि त्याआधी मला ह्या शॉपचा ऍड्रेस प्रॉपर कळेल का?
नक्कीच. हे शॉप आपलं डोंबिवली ईस्टला Patharli नाका, शेलार नाक्याची कमानी आहे, तिथून सरळ तुम्ही आतमध्ये आलात की एक दत्त मंदिर आहे.
Okay okay okay
Datta मंदिरच्या एक्झॅक्ट समोरच आपलं ऑफिस आहे.
ओके.
हा,
लोकेशन ॲड्रेस तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, स्क्रीनवर तर आहेच, तर कॉन्टॅक्ट नंबरही आहे. तुम्हाला काही क्वेरीज असतील तर तुम्ही त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून क्वेरीज विचारू शकता किंवा ऑर्डरही करू शकता.
नक्कीच.
तर ना ताई, मला एक पडलेला प्रश्न आहे, Vastu Umbartha तुमच्या दरवाजालाही इथलाच उंबरठा आहे का?
ओके. हो, नक्कीच. माझ्या मिस्टरांची वास्तूमध्ये PhD झालेली आहे, ते न्युमरोलॉजिस्ट आहेत.
ओके ओके
त्यामुळे जसं इतरांचं घर सजलंय त्याचप्रमाणे माझंही घर वास्तुशास्त्राच्या नियमानुसारच बनलेलं आहे.
ओके. आणि दादा आपल्याला वास्तू टिप्स पण देणार का म्हणजे?
वास्तू टिप्स पण देतात, आपलं वास्तू कन्सल्टन्सी होते, आपण न्युमरोलॉजी करतो, इवन आपण मोबाईल नंबर सुद्धा न्युमरोलॉजी प्रमाणे सजेस्ट करतो.
ओके ओके, डिझाईन करून वगैरे सगळं.
येस, नक्की नक्की नक्कीच.
ओके, तर ह्या हर्षदा ताई आहेत आणि ह्यांना बऱ्यापैकी इथलं नॉलेज आहे इथल्या उंबरठ्यांच्या बाबतीत. आता आपण एक एक सिंगल सिंगल उंबरठा घेऊया आणि त्याच्या बाबतीत आपण जाणून घेऊया की हे कोणत्या दिशेला असलं पाहिजे किंवा हे कोणत्या लाकडापासून आहे. नमस्कार ताई, मला आता थोडक्यात एक एक उंबऱ्याची माहिती देशील का?
नमस्कार. हो, देईन ना मॅडम.
ओके ताई, मला आता काय सांगशील, तुझ्याकडे काय नॉलेज आहे उंबरठ्याबाबत?
आता आम्हाला जे सरांनी उंबरठ्या बाबतीत काय कसं कोणत्या दिशेला कोणत्या गोष्टी लावल्या जातात ते मी मला जेवढं सरांनी गाईड केलंय मी ते थोडंसं माझी छोटीशी माहिती तुम्हाला शेअर करते.
ओके.
आपण पहिलं तर आपल्याकडे विविध प्रकारचे लाकडं आहेत.
ओके.
जसं की प्रत्येक लाकडाच्या मागे काही काही वेगवेगळ्या दिशाप्रमाणे आपण बनवलेले आहेत.
अच्छा.
जसं आपलं सरांची PhD झाले तर आता सर नाही आहेत, तर आम्ही त्यांच्याबद्दल किंवा त्यांनी जे अभ्यास केलाय थोडक्यात आम्ही तुम्हाला थोडी माहिती देतो त्याबद्दल.
ओके. ओके.
जसं की आपल्याकडे साग आहेत, खैराचा आहे, उमराचा आहे, सीसम आहे, देवदार आहे, या विविध प्रकारची लाकडं आहेत.
अच्छा.
प्रत्येक दिशेला वेगवेगळ्या लाकडांना जसं दिशा असेल त्या प्रकारे आपण उंबरठे बनवतो.
ओके. आता स्पेसिफिक हा उंबरठा आहे जो खूप सुंदर आहे, लक्षवेधी आहे, ह्याच्या बाबतीत मला काही माहिती सांगू शकशील?
हा, आता हे कसं आहे, हा पहिलं तर खैराचं लाकूड आहे, हे जे वास्तूलाही जातं आणि त्याच्यामध्ये सिल्वरची पावलं टाकलेली आहेत आपण.
अच्छा. ओके. ही लक्ष्मीची शुभचिन्ह असलेली पावलं आहेत.
हो, पावलं त्याच्यामध्ये आपण बेसिक जे आपण गोष्टी लावतो, जसं की आपण नेहमीच पावलं असतात, स्वस्तिक असतं, मध्ये कमळ टाकलंय प्रतीक, आणि नॉर्मल एक प्लेन नको दिसायला म्हणून एक अट्रॅक्टिव्ह करण्याकरता आपण हे डिझाईन्स टाकलेले.
ओके, लक्ष्मीचं प्रतीक असतं. ओके. ओके.
आता हा खैर कसं आहे मॅडम की मंगळाचं प्रतीक आहे पहिलं तर, म्हणून आपण खैराचा उंबरठा लावतो.
हां. ओके. अच्छा.
दुसरं तर तो जेव्हा नरसिंह महाराजांनी हिरण्यकश्यपचा वध केला होता तो खैराचा उंबरठा होता असं म्हणून एक वास्तूप्रमाणे पण हे जे बुक्स आहेत वास्तूचे त्याच्यामध्ये पण उल्लेख केलेला आहे या गोष्टींचा,
ओके. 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 हां. म्हणजे स्पेसिफिकली खैराचं जे उंबरठा असतो.
सिग्निफिकन्स सांगितलं.
हां. ओके.
तसं सागवान पण आहेत.
आणि ओके.
आता सागाची बघा मंदिरं बनवली जातात.
कोणता हा सागाचा आहे का?
हो, हा सागवान आहे.
ओके.
हे आपण इपॉक्सी वाला गेलेलं आहे, एक्रेलिक इपॉक्सी.
ओके.
जसं प्रत्येकाच्या आवडीवरती डिपेंड असतं, काही कोण कोण प्लेन घेतं, काही डेकोरेटिव्ह आवडतं त्यांना.
अच्छा. ओके. हे डेकोरेटिव्ह आहे ना?
हा, जसं आपण याच्यामध्ये रोज पेटल्स टाकलेले आहेत, ओरिजिनल फ्लावर्स जे असतात ते टाकून त्याच्यामध्ये मोती टाकलेले आहेत, लीव्ज आहेत, असं म्हणजे ते दोन्ही पर्पज सॉल्व्ह होत.
अच्छा. गुलाबाचे पाकळ्या. ओके. हां. ओके.
एक तर तो उंबरठा होईल, प्लस काही दिशांना कलर वाईज सजेस्ट केले जातात वास्तू रिलेटेड, तर तेही आपण करून देतो.
हां. हां. अच्छा. ओके. अच्छा.
जसं फॉर एक्झाम्पल साऊथ डोर आहेत, जे दक्षिणमुखी दरवाजे आहेत, त्यांना शक्यतो पिवळा कलर केला जातो.
हां, हां. अच्छा.
आता तुम्ही लेपन जर केलं त्या उंबरठ्यांना तर त्या लाकूड पिवळं पडणार, पण तेच जर तुम्ही इनबिल्ड केलं तर ते लाईफ लॉंग राहणार म्हणून.
हां. पिवळा बनणार. हां. कायमस्वरूपी होऊन जाणार. ओके. आता अजून आपण सागवान बघितलं, खैर बघितलं, आता अजून कोणतं शीसम कोणता आहे?
हो, सीसम आहेत, हा वाला
हा शीसमचा आहे.
हा सीसम आहे, हा पॉलिश सीसम आहे विथ गोल्ड केलेलं आहे.
अच्छा. ओके. ह्याच्यामध्ये सोनं आहे का?
ह्याच्यामध्ये सोन्याची पावलं, सोन्याचं स्वस्तिक आणि हे फूल टाकलेलं आहे.
अच्छा. ओके. अच्छा. Very nice. आणि हे कोणतं आहे?
हे खैर आहे, खैर इपॉक्सी केलेलं आहे शॉर्ट छोट्या रुंदीमध्ये, कारण प्रत्येक दरवाजाचं माप लहान मोठं असतं, असं फिक्स नाही आहेत ना, म्हणून.
अच्छा. ओके. छोट्या छोटीमध्ये. ओके. ओके. अच्छा, अच्छा. अजून कोणता लाकूड वापरला जातो?
आता जास्त करून सागवानच जातात, कारण प्रत्येकाला सागाबद्दल हे फिक्स झालेलं आहे, खराबही होत नाहीत म्हणून.
अच्छा. आणि तो खराबही होत नाही, होत नाही. अच्छा.
सीसम पण आहे, खैरही आहे, जसं प्रत्येकाची चॉईस असेल तसं आपण बनवून देतो.
उंबराचा पण लाकूड वापरून, उंबराचं लाकूड वापरून पण केलं जातं ना?
हो करतो ना, पण कसं आहे, उंबर हा उंबर मुळेच उंबरठा हा नाव पडलं, पण त्याचा प्रॉब्लेम काय होतो, त्याच्यामध्ये भरपूर पाणी असतं, गोड असल्यामुळे तो मऊ पडतो आणि टिकत नाही, म्हणून आपण उंबराचा लाकूड देत नाही,
हां. हां. अच्छा. अच्छा. ओके. म्हणजे ते टिकाऊ नसतं म्हणून.
टिकाऊ नसतं म्हणून
ओके. पण बाकी ते टिकतात ना?
टिकतात. आपल्या दरवाजाची दिशा कोणती आहे मॅडम? पूर्वा. म्हणजे तुम्ही ब्रह्मस्थानामधनं बघितलेलं आहे का? कारण बघा, जर ब्रह्मस्थानामधनं बघितलं तर जो काय अख्खा घराचा सेंटर असतो तो तुमचा झाला ब्रह्मस्थान एक्झॅक्ट. मग त्याच्यावरनं तुम्हाला एक्झॅक्ट डोरची दिशा कळणार. पण तेच जर तुम्ही दरवाजामध्ये उभं राहून बघितलं ना का दिशा चेंज होते. आता जसं तुम्ही मगाशी मला म्हणालात जस्ट आता की थोडं स्लाइंटिंग मध्ये, ते तुम्ही दरवाजामध्ये उभं राहून बघितलं म्हणून ते तुम्ही सांगताय ईस्ट वेस्ट आहे. पण कसं आहे, दिशेवाईज आपण उंबरठे बनवले जातात वेगवेगळ्या प्रकारचे, म्हणून तर मी माहिती देते, तुम्ही एकदा घरी जाऊन कन्फर्म करा की तुमच्या एक्झॅक्ट डोरचं डायरेक्शन कोणती आहे. जसं की आता तुम्हाला सागवानमध्ये आहेत, हे वरचे जे आहेत ते सागवानमध्ये, हे आहेत ते खैरामध्ये, तुम्हाला हे इपॉक्सीवाले आहेत, लेझरमध्ये पण आहेत, 3D मध्ये पण आहेत आपल्याकडे, जसं तुम्हाला आवडेल, तुमची जसं चॉईस असेल तसं. पण यांचं एक आहे की तुम्हाला मिनिमम 3 इंच रुंदी पाहिजे ह्यांच्यासाठी. त्याचं कारण असं आहे की कार्विंग मध्ये प्रॉब्लेम होतो.
तर हर्षदा, नैऋत्य आणि दक्षिण दिशेसाठी आपण वेगळे उंबरठे इथे बनवून दिले जातात, स्पेशली काहीतरी दोष कमी करण्यासाठी दिशेचा, तर ते काय आहे?
हो हो, बघा, जे दक्षिण दरवाजे आहेत जसं की आणि नैऋत्य दरवाजे, त्यांना आपण वेगवेगळे देतो. त्याचं कारण असं आहे की ते दोन दिशा आहेत ते यमाच्या दिशा धरल्या जातात.
ओके. अच्छा.
जसं की दक्षिण जो आहे त्याच्यामध्ये आपण रत्न, तार, पट्टी, गोमती चक्र ते तर देतोच, पण एक विशिष्ट प्रकारचं ऑइल दिलं जातं, त्याला वास्तूच्या भाषेमध्ये किंवा लँग्वेजमध्ये अरोमा ऑइल हे असं त्याचं सिग्निफिकन्स आहे.
हां. अच्छा. अच्छा. ओके.
आणि नैऋत्य दरवाजा हा प्रॉपर यमाचा दरवाजा येतो, म्हणून आपण त्याला रत्न तार वगैरे देत नाही, लेडची स्ट्रीप आणि ऑइल दिलं जातं असं.
अच्छा. ओके.
पण शक्यतो बघा जे एक्सपायर होतात त्यांचं नेहमी फेसिंग आपण दक्षिणमुखीला करतो, पण जिवंत माणसाचं आपण डोकं दक्षिणमुखीला नाही करत, जरी हा फॉलो करतो म्हणून तसं.
अच्छा. हां. हां. ओके. हां. आणि झोपतानाची पद्धत पण आपण फॉलो करतो. दक्षिण दिशेला फेस नसावं झोप. म्हणजे खूप गोष्टी आहेत. म्हणजे ताई आपल्याला इथे आल्यानंतर ह्या ऑफकोर्स ह्या असणारच आहेत नेहमी, ह्या प्रॉपर तुमच्या दारानुसार किंवा तुमच्या दिशेनुसार सजेशन देणार आहेत.
हो.
आणि इथे फक्त तुम्हाला उंबरठा प्रोव्हाइड नाही होणार आहे, तर तुमच्या वास्तुशास्त्रानुसार, तुमच्या वास्तूनुसार इथे तुम्हाला उंबरठा प्रोव्हाइड होणार आहे.
केला जाईल.
हॅलो, तर आता व्हिडिओला तर सुरू झालेलीच आहे, बऱ्यापैकी माहिती मिळालेलीच आहे. आता अजून आपल्याला ताईंकडून माहिती मिळणार आहे. नमस्कार ताई. अविका ताईंकडून आता आपल्याला काय नॉलेज मिळणार आहे ते बघूया. ताई, तुझ्याकडे जेवढं वास्तुशास्त्रानुसार किंवा उंबरठ्या बाबतीत काहीही जे नॉलेज असेल, जे नॉलेज आहे ते माझ्या प्रेक्षकांपर्यंत प्लीज घेऊन ये.
नमस्कार. प्रथम तर मिस्टरांची PhD झालेली आहे, त्यामुळे त्यांच्या सानिध्यात राहून जी मला माहिती जमली आहे ती मी तुमच्यासमोर मांडते.
ओके. हां. हां, हां. ओके, ठीक आहे.
ठीक आहे. हां.
तर वास्तुशास्त्रानुसार घरातील उंबरठ्यांचे नेमकं महत्त्व काय?
<clears throat> वास्तुशास्त्रानुसार घराला उंबरठा हा खूप महत्वाचा आहे.
हां.
कारण काय माहितीये का, बाहेरचं जग आणि घराच्या आतील जग ह्या दोघांना वेगळं करणारी एक मर्यादा असते, ती म्हणजे उंबरठा.
हं. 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 बरोबर. हां. हं.
ज्याच्यातून बाहेरची कुठलीही नकारात्मक ऊर्जा घराच्या आपल्या आत येऊ नये.
अच्छा.
हां, जसं की जुन्या काळी बाहेर एक मडकं ठेवलं जायचं.
येस.
आपण म्हणतो की ह्या जुन्या गोष्टी होत्या, पण त्या गोष्टींना खरंच तथ्य होतं की जसं बाहेरून माणूस आला की त्याला बाहेरच हातपाय धुवून मगच घरात यावं लागायचं.
हं. हं. घरात यावं. अजूनही काही ठिकाणी ही पद्धत आहे.
हां, हो हो आहे. त्याचप्रमाणे शनिवारी किंवा अमावस्येला घराबाहेर गोमूत्र शिंपडलं जायचं.
हं. हं. बरोबर आहे.
तर त्याच्या पाठीमागे काही ना काहीतरी कारण होतं.
होतं, होतं.
कळलं.
हं.
मलाही आधी ह्या गोष्टी म्हणजे माहिती नव्हत्या किंवा मान्य नव्हत्या होत.
हं. मान्य होत नव्हत्या.
पण जसं जसं मिस्टरांचा एक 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 अभ्यास मी इतक्या वर्षाचा बघतीये, त्यानुसार मला एक एक गोष्टी माहिती पडल्या.
हं, हं, हं. हं.
त्याच्या सोबत त्या स्वतः मी माझ्या घरातही करतेय.
करते. ओके.
त्यामुळे त्याची पॉझिटिव्हिटी किंवा सकारात्मक ऊर्जा किती किंवा इन्कम सोर्सेस असू देत किंवा काहीही अपॉर्च्युनिटीज असू देत, ते किती आणि कशा येतात ह्या मला त्याचा अनुभव येतोय.
हं. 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 ओके.
असं.
म्हणून मग आता आता पॉसिबल नाहीये की घराबाहेर मडकं ठेवणं. त्यामुळे आता हे उंबरठे ज्याच्यामध्ये पूर्ण ते रत्न किंवा तुम्ही जे वास्तुशास्त्रानुसार जे सजेस्ट करतात ते आता उंबरठ्यानुसार आपण फॉलो करतो.
हां, आता आपण फ्लॅटमध्ये राहतो, आधुनिक जग होत चाललंय.
हं. हं.
गावच्या ठिकाणी आपण असं करू शकतो की बाबा गोमूत्र शिंपडणं किंवा बाहेरून येताना हातपाय धुवून येणं घरामध्ये, ठीक आहे.
हं. हं. हं, हं.
पण आपण जे आता मुंबईमध्ये राहतोय त्याच्यामध्ये आपण तसं काहीही करू शकत नाही, कारण दाराला दार लागून घरं झालेली आहेत, अशी कंडिशन आहे.
हं. पॉसिबल नाही. होच. घरं झाली आहेत. हं.
त्यामुळे जेव्हा मुंबईसारख्या ठिकाणी आपण नोकरी करून किंवा कुठूनही बाहेरून आतमध्ये येतो, मग आतमध्ये येताना आपण निगेटिव्ह की पॉझिटिव्ह काय घेऊन येतो हे आपल्याला नाही माहिती पडत आहे.
हं. हं. आपण नाही माहिती आहे. हो.
त्यासाठीच आपण त्या टायमाला फक्त थकून भागून आपल्या घरी कधी येतोय असं झालेलं.
हं.
आणि मग प्रत्येकाला असं वाटतं की आपण आपल्या घरी येताना नाही बाबा मी आता आलोय, खूप थकलोय, बस घरी आलोय, खूप छान वाटतंय, मला बरं वाटतंय.
बरोबर, बरं वाटतं, बरं वाटतंय.
मग हे का?
हं.
तर कारण ते आपण उंबरठा ओलांडून घरात येतोय.
घरात येतोय.
मग ते आतमध्ये येताना आपण त्याच्यामध्ये रत्न किंवा गोमती चक्र, स्वस्तिक यंत्रपट्टी, चांदीची तार, 5 प्रकारची माती किंवा 5 फुलांचा अर्क, अत्तर, ह्या सगळ्या गोष्टी विधिवहित आपण त्या उंबरठ्याच्या खाली टाकतो, जेणेकरून तुम्ही घराच्या आतमध्ये जेव्हाही येणार तेव्हा तुमच्यासोबत नकारात्मक ऊर्जा बाहेर राहून पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्या घरात आली पाहिजे.
हं. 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 ओके. ओके. हां. अच्छा. ओह! हं. हं. म्हणजे घरात आणि आपण असं म्हणतो बघा, खूप खूप दिवसाच्या पिकनिकला गेलो, बापरे!
हो.
गावी गेलो, माझं घर आलं, घरी आल्यानंतर जे आपला आनंद असतो.
हो. इव्हन असतं ना, म्हणजे आता मी सुद्धा कुठे गेली, बाहेर गेली किंवा मी माझ्या ऑफिसला गेली, घरी आल्यानंतर मी आता घरी आले, आता खूप मला रिलॅक्स वाटतंय, असं असतं.
हं. घरी आले, रिलॅक्स होतं. हं. हं, हं, हं.
त्यामुळे आपल्या घरामध्ये एक नवीन नवरी सुद्धा जेव्हा घरी येते, सॉरी लग्न करून जेव्हा ती जाते सासरी, तेव्हा सुद्धा तिला उंबरठ्याच्या मध्येच तिथे थांबवलं जातं.
हं. हं. थांबवलं जातं.
नाव घेणं म्हणा किंवा तांदळाचा करा जो ओलांडून ती घराच्या आतमध्ये येते तेव्हा सुद्धा तिला उंबरठ्यामध्येच थांबवून ह्या सगळ्या विधी केल्या जातात, कारण ती सोन्याच्या पावलांनी लक्ष्मीच्या रूपाने आपल्या घरात यावी हा एक त्यांचा हेतू असतो.
हं. बरोबर आहे. थांबवलं जातं. तुम्ही घरात येते. बरोबर आहे.
कळलं?
हं.
त्यामुळेच जे काय मर्यादा किंवा जे काय आपण करू शकतो ते आपण त्याच्या उंबरठ्यामध्येच करू शकतो.
हं. करू शकतो.
आणि आपण उंबरठ्यासोबत एक अशी ऑरा पावडर देतोय ज्याच्यानी कितीही माणसाचा ऑरा जरी निगेटिव्ह असला तरी त्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जीच आली पाहिजे त्याची, असा प्रकार आहे.
हां. निगेटिव्ह असेल. अच्छा. म्हणजे इतक्या गोष्टी असतात आणि हे मला प्रथमच प्रथमच कळलेलं आहे आणि ताईंनी इथे सगळे डिस्प्ले केलेलेच आहेत.
हो, नक्कीच, नक्की, नक्कीच.
आपण एकदा बघूनच घेऊया.
हो, नक्की.
तर ताई, आपल्याकडे ज्या वस्तू आहेत, ज्या उंबरठ्यामध्ये आपण इनबिल्ट करतो, त्या मला सांगाल का कोणत्या कोणत्या आहेत?
हो. हो, नक्कीच. मी तुम्हाला दाखवते.
ओके.
हे आपलं किट असणार आहे वास्तू उंबरठ्याचं.
ओके.
त्यामध्ये ही 5 प्रकारची ते 7 प्रकारची माती आहे, ठीक आहे, जी उंबरठा इन्स्टॉल करताना खाली टाकली जाते, ठीक आहे.
अच्छा. ओके. टाकली जाते. ओके.
त्या व्यतिरिक्त हे रोज वॉटर असणार आहे, हे आपलं स्वतःचं सगळं मॅन्युफॅक्चरिंग आहे त्या.
अच्छा. ओके.
आणि हे आहे आपलं
गंगाजल.
गंगाजल,
हं.
ही पंचधातूची
ओके. अच्छा.
यंत्र आहे.
हं.
आणि हे ऑरा पावडर, वास्तूमध्ये ह्याला ऑरा पावडर म्हणतात आणि ऍक्च्युली ही वनस्पती पावडर आहे जी तुम्ही घरामध्ये सुद्धा यूज करू शकता.
ओके. ओके. अच्छा. यूज करू शकतो.
आणि आपण हे उंबरठा जेव्हा इन्स्टॉल करतो, बसवतो, त्याच्यामध्ये खाली टाकली जाते.
हां. अच्छा.
ह्याने भरपूर फरक पडतो.
घरामध्ये कशी? हां, घरामध्ये कशी?
ही घरामध्ये कशी वापरली जाते, जसं की आपण घरामध्ये लादी पुसतो, रोज लादी पुसतो, मग ते आपण पुसतो किंवा कामवाली बाई पुसू, बरोबर, त्यामध्ये ही थोडीफार टाकली जाते.
हां. हां. हं, हं, हं. Okay, okay, okay. ठीक आहे.
त्याचप्रमाणे ही स्वस्तिक यंत्रपट्टी,
ओके.
हे 5 प्रकारचे सर्टिफाईड रत्न,
हां, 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 हां. ओके.
हे 4 गोमती चक्र,
अच्छा. हं, हं, हं.
त्याचप्रमाणे ही 2 फुटाची चांदीची तार आहे,
अच्छा. ओके.
हे आपण त्याच्या खाली सगळं टाकलं जातं. आणि हे दुर्गाद्वार यंत्र आहे.
हां. Okay, okay. अच्छा. हे अत्तर वगैरे.
दुर्गाद्वार यंत्र हे आतमध्येच दरवाजाच्या वरती लावायला दिलं जातं.
अच्छा.
आणि हे 5 फुलांचं अर्क असलेलं अत्तर आहे,
अरे बापरे! हो का? <chuckles> एवढ्या सगळ्या गोष्टी आलेल्या कुंकू.
असं आहे. आणि हळद कुंकू जे तुम्हाला बेसिक साहित्य पूजेसाठी लागतं हे सगळं तुम्हाला उंबरठ्याच्या किमतीतच असणार आहे.
हं. अच्छा. तर वेगळे चार्जेस द्यायचे नाही.
त्याच्यासाठी तुम्हाला वेगळं काहीही पे करायचं नाहीये, हे सगळं इन्क्लुडिंग असणार आहे.
ओके. हां.
त्या व्यतिरिक्त मॅडम आपल्याकडे राशीप्रमाणे सगळे ब्रेसलेट्स आहेत.
हं.
त्याच्या व्यतिरिक्त धनयोग ब्रेसलेट जे सध्या तुम्ही इन्स्टाला बघितलं तर खूप जास्तच ट्रेंडिंग झालेलं आहे आणि त्याची किंमत भरमसाठ लोकांनी भरमसाठ येस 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 मी सुद्धा वेअर केलेला आहे ते, जे की सध्या इन्स्टाला त्याची रेटिंग म्हणजे इतकं खूप जास्त चाललेलं आहे ना, आणि त्याची कॉस्टिंग खूप काहीही लावलेली आहे, पण आपल्याकडे सगळे ओरिजिनल ब्रेसलेट्स मिळणार आहेत.
हं. हं. ट्रेंडिंग चालू आहे. <laughs> जे मीही वेअर केलंय. <chuckles> हं. हां. ओके.
हा.
तर ताई, नव्याने जे घर बांधतात त्यांच्यासाठी तू मला एक सल्ला देशील का? ज्यांचं नवीन घर आहे किंवा ज्यांना नवीन उंबरठा घ्यायचा आहे, कारण की हल्ली मार्बल फ्लॅटमध्ये वगैरे मार्बलचेच उंबरठे दिले जातात.
हो, उंबरठे दिले जातात. नक्कीच ह्याबाबत जेवढं मला माहिती आहे त्याच्यातून एक मी महत्वाची गोष्ट सांगू शकते की जर एखाद्या <clears throat> plot घेऊन तुम्हाला तिथे घर बांधायचं आहे तर त्याच्या आधी आपल्याला जोता बांधावा लागतो.
ओके. अच्छा.
जोता म्हणजे मूळ, घराचं जे मूळ असतं, बेस असतं जसं आपण म्हणतो, तो जोता असतो.
हं. हं. हं, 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 हं. अच्छा.
त्याच्या खाली रत्न टाकले जातात, काही यंत्र टाकले जातात, त्याला रत्नाध्याय म्हणतात.
अच्छा. ओके. ओके.
हा, तेही आपण करतो. मग ते जागा, दिशा, सगळ्या राशी, सगळ्या गोष्टी बघून, त्याचं नक्षत्र वगैरे बघून मग ते आपण रत्न टाकतो, त्याच्यावर रत्नाध्याय होतो, नंतर त्याच्यावरती घराची बांधणी चालू करतो.
अच्छा. हां. हां. ओके. अच्छा, अच्छा.
का? कारण ते काम चालू असतानाच करायचं असतं, कारण घराची तोडफोड न करता आपल्याला ह्या गोष्टी करायच्या आहेत.
अच्छा. कराव्या असतात.
कारण प्रत्येकाला जमेल ही गोष्ट पॉसिबल नाहीये.
हं, बरोबर आहे.
दुसरी गोष्ट, फ्लॅट हे झालं आपला प्लॉट घेऊन किंवा आपण एखाद्या घराचं बांधकाम करतो तेव्हा.
हं.
आता मुंबईसारख्या ठिकाणी आपण काय करू शकतो, तर पझेशन झाल्यानंतर आपण त्या फ्लॅटला इंटरनली फक्त इंटिरेट करू शकतो.
हं. हां,
बरोबर? त्याच्यामध्ये आतमध्ये काही तोडफोड नाही करू शकत.
करू शकत, बरोबर.
त्यामुळे आपण काय करतो की रत्नोदय करतो, पण त्या जिथे रत्न टाकायचे ती दिशा बघून त्या साईडला कटिंग करून तेवढेच फक्त रत्न तिथे टाकले जातात.
अच्छा.
हा, नंतर त्या घरामध्ये गृहप्रवेश किंवा अदरवाईज तुम्हाला जी काही पूजा करायची असेल किंवा काहीही तुमची कुठली शुभ कार्य विधी करायची असेल, ते उंबरठा आणि मग त्याच्या पुढे ते तुम्ही करू शकता. असं आहे. म्हणजे कसं आहे माहितीये का, ह्यामध्ये तुम्ही <clears throat> जशी माहिती घ्याल तसं तसं तुम्हाला थोडं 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 कळत जाईल. पण एवढंच आहे की ह्या सगळ्या गोष्टींनी खूपच पॉझिटिव्ह एनर्जी येते घरामध्ये आणि खूप म्हणजे बरेचशी रखडलेली कामं असतील किंवा काहीतरी अपॉर्च्युनिटीज असतील किंवा बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत ज्या आपल्या बरेच दिवसापासून रखडल्यात, पण खूप फरक पडतो.
कळत जाईल. किंवा एखादा येणारं संकट पण कंट्रोलमध्ये येऊ शकतं.
येस, नक्कीच नक्कीच, पूर्णपणे खूप.
नाही, मला तू काय सजेस्ट करशील? आता एक उंबरठा आहे, तर प्रत्येकाला त्या उंबरठ्याच्या बाबतीत काय केलं पाहिजे?
हम्म.
किंवा जर आता प्रत्येकाचं नाहीये की प्रत्येकाला ह्या उंबरठा घरात नसेल, आता जे माझे प्रेक्षक आहेत हां, तर त्यांना हा उंबरठा न लावता एक साधी सोपी एखादी प्रक्रिया तू सांगू शकशील का, ते जेणेकरून तुमची निगेटिव्ह एनर्जी तिथे थांबली जाईल किंवा असं काही मला सजेस्ट करू शकशील का?
हम्म, हम्म. हा. त्यासाठी मी एकच उपाय सजेस्ट करू शकते. ऍक्च्युली नाही सजेस्ट करू शकत ऍक्च्युली, मी असं सांगेन, कारण का जर तुम्हाला मार्बलवरतीच जर करायचं असेल तर मार्बल हा मुळात काळा आहे, त्यामुळे तुम्ही त्याच्यावर काहीही प्रक्रिया करा. जसं आपण म्हणतो एखाद्या आपण शुभ कार्याला चाललोय, काळं घालू नकोस ग, बरोबर?
काढू नकोस, बरोबर आहे.
तसंच आहे, जर आपण उंबरठा लावला मग त्यावर तुम्ही पौर्णिमेला, जसं की मी स्वतः माझ्या घरी दर मंगळवारी हळदीचं लेपन माझ्या उंबरठ्याला करते, 7 हळदी कुंकवाची बोटं लावते, जशी मला माझ्या सोयीनुसार जमेल ती छोटीशी रांगोळी काढते, धूप लावते.
हो हो. तू काढते.
हे जसं जसं प्रत्येक स्त्रीला जसं जमेल तसं तिने नक्की करावं आणि त्याने खरंच खूप जास्त फरक पडतो.
धूप लावते. करावं. खूप ओके.
कळलं? तर ह्या गोष्टी मार्बलवरती नाही केल्या जात.
केलं जात. अच्छा.
कळलं? लाकडाचं काहीतरी शास्त्रशुद्ध कारण आहे म्हणूनच लाकडाचाच उंबरठा बसवला जातो.
बनवला जातो.
तुम्ही पहिल्याचे जर गड किल्ले बघितले असतील तर त्याला सुद्धा लाकडाचेच दरवाजे होते, चौकट ही पूर्ण लाकडाचीच असायची, जेव्हा की तेव्हाची दगडं इतकी मजबूत होती की आत्ताच्या दगडांपेक्षा ती दगडं खूप मजबूत होती.
दरवाजे होते, बरोबर आहे. मजबूत होते. मजबूत होते.
तर ते बनवू शकत होते दगडाचं, पण तरीही नाही. आपले जसं की आज जसं की शिवजयंती आहे, त्या निमित्ताने नक्कीच एवढं सांगेन की आपल्या महाराजांची जी काही कारकीर्द होती त्यामध्ये त्यांचे जेवढे किल्ले होते त्यामध्ये सगळे लाकडाचेच होते.
हो हो. लाकडाचेच होते.
त्यामुळे त्यांना ते ओपन करण्यासाठी सुद्धा कितीतरी आपली माणसं लागत होती जेव्हा युद्ध वगैरे व्हायचं त्या काळामध्ये.
व्हायचं.
त्यामुळे म्हणजे मी असं मला नाही वाटत की मी जास्त काहीतरी सांगावं, पण इतकंच सांगेन की लाकडाचं खूप जास्त चांगलं महत्व आहे आणि त्यावरती जर तुम्ही हळदीचं लेपन केलं तर खूपच जास्त चांगलं आहे. हा.
आता जर आपण एखादा लाकडाचा उंबरठा घेतो आणि जर त्याच्यावर आपण हळदीचं लेपन करतो तर सोने पे सुहागा अशीच गोष्ट होऊ शकते.
हो, नक्कीच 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 नक्कीच. आणि जरी आपण त्याच्यावरती आता जसं की आपल्याकडे लेझरचे आहेत, हिपॉक्सीचे आहेत आणि 3D मध्ये आहेत, कळलं? तर हिपॉक्सीमध्ये जर तुम्हाला आता पॉसिबल नसेल की बाबा आम्हाला प्रत्येकाला लेपन करणं पॉसिबल नाहीये, तर मग आपण त्या घराच्या प्रमाणे किंवा उंबरठ्याच्या दिशेप्रमाणे ना आपण कलर सजेस्ट करतो.
हां. अच्छा.
हा, मग त्या कलर प्रमाणे सुद्धा तुम्हाला आता रोज रोज लेपन करणं किंवा अदरवाईज नाही एखाद्याला वेळ भेटत.
लेपन करणं गरजेचं नाही मिळत.
आता हल्ली भरपूर जग फास्ट झाले, सर्व्हिसला जाणाऱ्या बायका जास्त झाल्यात.
अच्छा. झालंय, ऑफकोर्स.
हा, त्यामुळे नाही जमत. मग त्याच्यामध्ये तुम्ही काय सजेस्ट करू शकता किंवा काय करू शकता, तर आम्ही हे सुचवू शकतो की बाबा तुम्ही त्याच्यामध्ये कलर वाईज तुम्ही त्याच्यामध्ये त्याला येलो शेड द्या, ज्याचं लुकही छान येईल आणि शास्त्रामध्ये त्याचं महत्वही असेल.
हां, बरोबर आहे. छान येईल. महत्वही. जसं त्या ताईने सांगितलं, हर्षदा ताईने, पाकळ्या, कलरच्या पाकळ्या आपण इनबिल्ट करतो.
येस, नक्कीच नक्कीच. हो हो हो
खूप सुंदर. तर ताई, आता आपला फ्लॅट आहे, तो 2 BHK, 3 BHK, काय काहींचा 5 BHK पण असतो.
हो, बरोबर.
प्रत्येकाला दरवाजा असतो, प्रत्येक बेडरूमला दरवाजा असतो.
हो, नक्कीच.
तर प्रत्येक दरवाजाच्या बेडरूमला उंबरठा असणं महत्वाचं आहे का?
तसं नाहीये. कसं असतं बघा, आपण जेव्हा घरातून, ऑफिसमधून किंवा कुठूनही बाहेर येतो, ते आपण थेट बेडरूममध्ये जातो का किंवा डायरेक्ट किचनमध्ये जातो का?
नाही.
नाही. तर आपण आपल्या मेन डोअर मधूनच आतमध्ये येतो.
घरात येतो.
उदाहरण द्यायचं झालंच तर आपण जसं की वार्षिक गणपती बसवतो, गावी गौर गणपती असतात, त्याला आपण पाठच्या किंवा अदर कुठल्या दरवाजाने आणतो का? नाही.
मेन डोअरमधूनच.
मग जी तुमची एनर्जी येणारी आहे, Positive Energy येणारी आहे, ठीक आहे, ते आपण मेन डोअर मधूनच घेतो.
मेन डोअरमधूनच.
सुनेला पण आपण पाठच्या दरवाजाने किंवा इथून तिथून कुठून घेतो का? नाही. तर मग आपण जे घेणार आहे ते आपल्याला फ्रंट डोअर जे असतो, आपला मेन जो दरवाजा आहे त्याला. त्यामुळे तुम्ही तिथेच जर पॉझिटिव्ह एनर्जी हे केली तर लॉक केली तर ती जी एनर्जी आहे ती तुमच्या घरातच स्प्रेड होणार आहे.
हां, ओके.
ठीक आहे. त्यामुळे असं काहीही गरजेचं नाहीये की तुम्ही बेडरूमला किंवा 2 बेडरूम किंवा देवघराच्या रूमला किंवा किचनला असं उंबरठा वेगळा लावायची काही गरज नाहीये.
गरज नाही. ओके.
हा, आणि थोडक्यात एक महत्वाची गोष्ट सांगू का, आजही आमच्याकडनं उंबरठे बऱ्याच जणांनी घेतलेले आहेत, ठीक आहे.
अच्छा.
पण काही बायका किंवा काही लोकांना हे माहिती नाही, काही बायका आजही ना एखाद्याशी बोलताना किंवा काही जसं सेल्समॅन वगैरे येतात दरवाजावर, उंबरठ्यावरून बोलतात.
उंबरठ्यावर उभं राहून.
ऍक्च्युली उंबरठ्यावरती उभं राहून नाही बोललं पाहिजे.
इव्हन उंबरठ्यावर उभंही राहिलं नाही पाहिजे.
हा, आता ठीक आहे, अगदीच लहान मुलं असेल तर त्याला ते नाही कळणार आहे, त्याच्यामुळे ते एवढं म्हणजे म्हणतात ना, लहान मुलाला कोणतीही चूक माफ करतो देव, तशी गोष्ट आहे.
त्यांना त्यामध्ये काय कळत. हां. माफ असते.
पण जर घरातल्या लक्ष्मीनीच जर त्या उंबरठ्यावर उभं राहून बोललं किंवा एखाद्या गोष्टीबद्दल चर्चा केली, मुळात तर त्याच्यावर उभं राहूच नाही, ठीक आहे, कारण आपण त्याला पूजा करून स्थापित केलंय, त्याच्यामध्ये काहीतरी लक्ष्मीची शुभचिन्ह किंवा शुभ संकेत आहेत म्हणून आपण त्याला स्थापन केलं.
बरोबर आहे. राहूच नाही. पूजन स्थापित केलंय. येस.
आणि जर आपण त्यावरच उभं राहून बोलत राहिलो तर ते खूप चुकीचं आहे.
बरोबर आहे. चुकीची गोष्ट आहे.
तर ही गोष्ट मी नक्कीच आपल्या प्रेक्षकांना सांगेन की आपल्या उंबरठ्यावर उभं राहून अजिबात कोणाशीही बोलू नका.
बोलू नका. तर ताई, माझ्याकडे एक आता मला एक कल्पना सुचली आहे, म्हणजे आपल्याकडे ती सर्व्हिस अवेलेबल होईल का? मला मुलगी आहे स्वतःला, आणि जर एखाद्याच्या घरी लक्ष्मी जन्माला येते आणि जर तिचे फुटप्रिंट आपण घेतले आणि जर तुमच्याकडे सांगितलं की मला हे फुटप्रिंट लक्ष्मीच्या पावलं जिथे आपण लावतो तिकडे ते फुटप्रिंट हवेत, तर तसं अवेलेबल होईल का?
ओके, नक्कीच. हो, ओके. हो, नक्कीच.
अच्छा.
ऍक्च्युली कसं असतं माहितीये का, मुलगी एखाद्याच्या घरी जन्माला येणं हे खूप भाग्य लागतं.
भाग्य लागतं.
मुलगी होणं हेच मुळात भाग्य आहे, कारण ती दोन्ही घरचा सगळ्या गोष्टी समतोल राखत असते.
मूळ भाग्य आहे. समजून घेतो. बरोबर.
त्यामुळे तुम्ही जी म्हणजे प्रश्न विचारलाय तो खरंच खूप अर्थपूर्ण आहे. तुम्ही म्हणजे मुलगी झाल्यानंतर तिचे फुटप्रिंट ॲज अ त्याच्यामध्ये एम्बॉस करायचे किंवा त्याच्यामध्ये टाकून तुम्हाला जसा हवा आहे कस्टमाइज करून, तसा पूर्णपणे कस्टमाइज करून आपण देऊ शकतो.
आपलं मिळू शकतो. म्हणजे ही सर्व्हिस खूप
हा, कारण घरातल्या लक्ष्मीचीच जर पावलं त्याच्यावरती लागली तर का नाही आपली लक्ष्मी माता प्रसन्न होणार?
लागली तर पूर्ण होणार. हो ना.
नक्कीच होणार.
आणि अजून एक ताई मला विचारायचं आहे की Sachin Tendulkar जे आपले क्रिकेटचा देव मानला जातो, देव मानला जातो, त्यांच्या घरातही आपल्या इकडचे उंबरठे बसले गेले आहेत.
येस, क्रिकेट क्रिकेट विश्वाचे देव आहेत ते. बरोबर बरोबर. हो हो हो. आता जसं की सगळीकडे व्हायरल होतच आहे, आता त्यांच्या मुलाचं लग्नाचं आहे.
अच्छा, ओके.
आता सध्या तरी त्यांचं एंगेजमेंट झाली आहे.
ओके.
आता लवकरच लग्न आहे.
हां, हां.
कसं असतं, आता आपल्याकडनं बऱ्याच ऍक्टर्स लोकांनी पण उंबरठे घेतलेत, पण काही पर्सनल रिझनमुळे आपण सगळ्यांची नावं डिस्क्लोज नाही करू शकत.
नावं घेऊ शकत. बरोबर.
ठीक आहे. हा, पण एवढं मात्र मी नक्कीच सांगू शकते, सचिन सरांनी त्यांच्या ऑफिससाठी, त्यांच्या अदर बंगलोजसाठी, हा, किंवा आता ते मुंबईला जे राहतात त्यांचं घर आहे त्यासाठी सुद्धा त्यांनी उंबरठे आपल्याकडूनच घेतलेले आहेत.
ओके. मस्त.
त्यांना उंबरठ्याची सर्व्हिस एवढी आवडली की म्हणून त्यांनी सगळ्या जेवढे बंगलोज आहेत, त्यांच्या जेवढ्या प्रॉपर्टीज आहेत, त्यांनी त्यांना सांगितलं की बाबा आम्हाला तुमच्याकडून उंबरठे हवे आहेत.
घेऊ शकतो.
हा.
आता ही माहिती मी माझ्या प्रेक्षकांपर्यंत तर घेऊन आलेलीच आहे आणि मला खूप धन्यवाद बोलायला आवडेल तुम्हाला की तुम्ही ही अशी सर्व्हिस आमच्यापर्यंत घेऊन येताय. कारण की घर म्हटलं की आपण सगळ्या गोष्टी खूप छान इंटिरियर करतो, पण त्या गोष्टीकडे खूप आपलं दुर्लक्ष होतं, जी खूप महत्वाची गोष्ट आहे आणि ती सर्व्हिस तुम्ही आम्हाला प्रोव्हाइड करताय, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
हो, नक्कीच. बरोबर. हो, नक्कीच.
आणि <laughs>
तुमचे खूप खूप आभार, तुम्ही इथे आलात आणि आम्हाला जी मौल्यवान माहिती आम्हाला माहिती होती ती आज सगळ्या जगाला सांगता आली, त्याबद्दल आम्हाला खरंच खूपच म्हणजे अभिमान वाटतोय. कारण आपल्याकडे जे ज्ञान आहे ते वाटावं, ते आपल्यापर्यंतच नाही ठेवावं, ते जे जितकं जगाला देता येईल तितकं आपण द्यावं, कारण त्याने होणार आहे तर लोकांचा फायदाच होणार आहे, नुकसान अजिबात नाही होणार आहे.
ऑफकोर्स ठेवून फायदाच होणार आहे. तेच ना, असं एक माध्यम तुमच्या थ्रू आम्हाला मिळतंय की तिकडे तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी येणार आहे.
हो, येस, नक्कीच.
ते माध्यम तुमच्या कामामुळे आम्हाला मिळणार आहे, त्यासाठी चांगली गोष्ट अजून कुठलीच नाही. तर तुम्हाला हा माझा ब्लॉग, माझी व्हिडिओ आणि ही इन्फॉर्मेशन आवडली असेल तर नक्की माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि वास्तू उंबरठा इथे येऊन नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करून इथून शॉपिंग नक्कीच करा.
हो,
धन्यवाद.
धन्यवाद.